मंडळी नमस्कार, मामा नमस्कार.
नमस्कार.
मी प्रफुल्ल कापसे आणि सोबत आहे माझ्या ज्ञानेश्वराजी ठाकरे, तांबा, तालुका देवळी, जिल्हा वर्धा. पुढे
आकाश राजेंद्र इंडे.
आणि
पंकज रमेशराव डोडमल.
अच्छा मंडळी, आज अकरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस सकाळपासून आम्ही शिवार फेरी या कार्यक्रमाअंतर्गत कपाशीचे पीक पाहणी करत आहोत.
मयूर विनोद रारू.
आता हा दिवस बुडून राहिलेला आहे, हा शेवटचा प्लॉट तांब्याचा. दादा इथे दाखवू शकते. योग्य नियोजनामध्ये जर व्यवस्थित खताचे डोस, फवारणी आणि त्याच्यानंतर काळजीपूर्वक ह्या सगळ्या गोष्टी जर झाल्या तर कुठे नाही कुठं तरी उत्पादन जे आहे ते मनालायक आणि समाधानकारक येऊ शकते. बाबा, इथे लागवड किती अंतरावर आहे?
हे तीन बाय एकवर.
तीन बाय एकवर. आणि खताचे किती डोस झाले असेल?
खताचे दोन झाले.
दोन डोस. आणि फवारणी?
फवारणी तीन.
तीन फवारणी. म्हणजे दोन डोस खताचे, तीन फवारणी. आणि लागवड तारीख कधीची आहे?
पंधरा जून.
पंधरा जूनची. आणि आज रोजी जर पाहतो म्हटलं तर प्रत्येक झाडाला आता कुठं कुठं पस्तीस पस्तीसपर्यंत आहे, कुठं चाळीसपर्यंत आहे, कुठं वीस पंचवीस आहे. ते सरासरी तीसची सरासरी इथं आहेच नाही, पंचवीस तीसची.
पंचवीस तीस.
आपण पंचवीसची जरी सरासरी पकडतो म्हटलं सर्रास बिलकुल, कारण चाळीसपर्यंत बोंड आहे. तर पंचवीस चौक शंभर आणि तीन बाय एकवर लागवड आहे. चौदा हजार झाडं, तुरी पण नाही आहे, म्हणजे त्याच्यातले हजार झाडं चुका जागा जाऊ द्या, दूर कुठं लागत राहते. तर दहा अकरा क्विंटलचा माल इथं तयार आहे. तर आणि मंडळी, हे जे पीक आता आपल्याला दिसत आहे, याचा जर आता प्रत्येक झाडाचा जर शेंडा पाहतो म्हटलं तर अतिशय क्लिअर आहे. दादा इथे दाखवू शकते. तर हे बघा इथे सुद्धा. नाहीतर आजच्या परिस्थितीमध्ये हे जे पानं आहे ना, ह्या पानावर असे बऱ्याच ठिकाणी डागं पडलेले आहे. अल्टरनेरिया नावाची बुरशी आलेली आहे. जसं हा एक एकच डाग दिसतो, पण बाकी इथं असं दिसत नाही. हाही शेंडा पहा. त्याच्यानंतर इकडं पाहतो म्हटलं तर यालाही तेवढं असं दिसत नाही. आणि पुन्हा असं दाखवू शकते. तर हे जे प्रत्येक शेंडा आहे हा असा फ्रेश आहे, रोग तेवढा इथे दिसत नाही. म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे हे की ज्या पद्धतीनं आपण यावर्षी शेती केलेली आहे आणि निसर्गानं मात्र वेळोवेळी आपल्याला हेलकावे दिलेले आहे. सुरुवातीला यावर्षी कमी पाऊस आला, कपाशी ज्या काही शेतकऱ्यांनी बेडवर लावल्या होत्या तर हलक्या जमिनीतल्या त्या मरू लागल्या होत्या.
हो हो हो
दहा प पंधरा दिवसाचा गॅप गेलता. त्याच्यानंतर पुन्हा पाऊस आला, जे लागून पडला तर कंटिन्यू जास्त पावसानं सुद्धा नुकसानच झालं. नंतर जे पाणीच पाणी पाणीच पाणी, तर सगळ्याचं पाणीच करून टाकलं त्या म्हणजे पाण्यानं. सोयाबीनचे हाल करून टाकले, कपाशीचे हाल करून टाकले. बरं, इकडून तिकडून मग मधातल्या पिरियडमध्ये कपाशीचं पीक चांगल्यापैकी आलं, खूप बहारावर होतं. तर पुन्हा एक शेवटची चार पाच दिवसाची झड लागून गेली, त्याच्यामध्ये पूर्ण शृंगार जो आहे पराठायचा हा शेंड्याचा पूर्ण पात्या बारीक बोंड असे गळून गेले.
हां.
नाहीतर ते जर पंधरा दिवसाचा पिरियड वागला असता तर सर्रास सगळ्यांच्या कपाशीला तीस पस्तीस चाळीस तीस पस्तीस चाळीस बोंड आपले असते. परंतु मंडळी कसं आहे, निसर्ग निसर्गाचं काम करते आपलं, आता त्या गोष्टी नाही. पण अशाही परिस्थितीमध्ये ज्ञानेश्वररावजी ठाकरे यांनी त्यांच्या पिकाचं संगोपन खरोखर खूप छान केलेलं आहे आणि ॲश्युरिटी मात्र उत्पादनाची इथं आज पक्की झालेली आहे.
सध्याच्या कंडिशनमध्ये पाहतो म्हटलं मंडळी, ह्या दहा बारा दिवसाच्या अगोदर दोन तीन दिवस धुके पडले, धुयारी पडल्या आणि धुयारीनं अल्टरनेरिया नावाची बुरशी हे भरपूर प्रमाणात आली. आता इथे पण आहे कुठे कुठे इथे पण असे डाग दिसत आहे. हे हे असे डाग म्हणजे अल्टरनेरिया नावाची हे बुरशी आहे आणि या बुरशीमुळे काय होते की झाड असं अशक्त होऊन जाते आणि झाडाचे जे बरे बऱ्याचशा पात्या गीत्या गळते तिथं जास्त प्रमाण आहे. जे आता आम्ही सकाळपासून फिरत आहे तर दिसून येत आहे बऱ्याच ठिकाणी झाड असं खंगल्यासारखं होऊन जाते. परंतु यांच्या शेतामध्ये बुरशीनाशकाचा जो योग्य वापर झालेला आहे, उच्च प्रतीचे यांनी बुरशीनाशक वापरलेले आहे, त्याच्यामुळं आता हा जो प्लॉट आहे इथं तर तीस पस्तीस चाळीस बोंडा आहे, त्याच्यामुळं आता हा थोडासा अंग सोडतील, खंगल्यासारखा होतील. यांचा एक दुसरा प्लॉट आपण पाहू. दादा इकडे दाखवू शकता. आता हे इथे आपण पाहू शकता हे दुसरा प्लॉट आहे. याची लागवड कधीची आहे?
ही सारखीच आहे.
अच्छा, हे किती तारखेची?
ते पंधराची.
पंधराची.
हा.
तर हा दुसरा प्लॉट आहे, परंतु हे थोडंसं असं बदानी जागा असल्यामुळे थोडंसं उशिरा आलं.
हा.
तर याच्यावर आता पाहू शकता बघा, इथे जे पान आहे ना, हे शेंड्याचं पान सुद्धा असं फ्रेश आहे. म्हणजे याच्यावर असं सरळ आता पुन्हा पाहू शकता आपण पूर्ण हे हिरवा कंच असा प्लॉट आहे. याच्यामध्ये कोणत्याच प्रकारचे डाग वगैरे जे आहे ते असे दिसत नाही. आणि इथे सुद्धा पाहतो म्हणलं तर पंचवीस तीस पंचवीस तीस बोंड हे पहा इथे पण असे तयार झालेले आहे. यावर्षी मंडळी सरसकट पिक्या अशा पाहिजे अशा नाही, परंतु यांची मेहनत मामाची आणि व्यवस्थित सगळ्या गोष्टी योग्य बरोबर जुळून आल्या. वेळोवेळी बुरशीनाशकाची फवारणी जेव्हा जेव्हा लागते तेव्हा रसशोषण करणाऱ्याच्या औषधाची फवारणी, जेव्हा वाढ थांबवायची होती तेव्हा त्यांनी वाढ थांबवली, त्याच्यामुळे इथे जवळजवळ पात्या आपल्याला दिसत आहे. ह्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवून त्यांनी ह्या गोष्टी केल्या आणि आज त्यांची शीट शुवर अनपोज निघाली म्हणायला हरकत नाही, निवडून आली. कुठं नाही कुठं तरी दहा क्विंटलचा माल तर तयारच आहे आणि अजूनही पुन्हा ह्या पात्या पकडल्या तर बारा तेरापर्यंत जाऊ शकतो. तर खूप छान वाटलं तुमची शेती पाहून. एकंदरीत आता आम्ही पाहून राहिलो विजय गोपाल हिवरा तिकून पाहत पाहत आलो, बऱ्याच ठिकाणी अशा पिकं खंगल्यासारखे झाले.
हा.
तर काय वाटतं तुम्हाला, म्हणजे हे जे एवढा माल जो आहे तर हे कसं काय इथे शक्य झाले आहे समजा?
म्हणजे काय आता लावण झाली, थोडी लावण साधली आणि त्यानंतर मधात थोडासा पिरियड होता कमी जास्त त्याच्यात, आणि त्याच्यानंतर तुमचं मार्गदर्शन मेन म्हणजे तुमच्या मार्गदर्शनानुसार चालू आहे.
हम्म हम्म हा, अच्छा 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 बरोबर बरोबर. अरे कसं आहे मंडळी, निसर्ग आपल्या हातचा नाही आहे आणि याच्यात हेच निर्णय आपल्याला छोटे छोटे खूप महत्त्वाचे राहते. स्प्रेइंग शेड्यूल खूप महत्त्वाचं आहे. थोडं स्प्रेइंग शेड्यूल चुकलं, बुरशीनाशक चुकलं, खूप प्रकारचे बुरशीनाशक आहे, पण कोणत्या बुरशीवर कोणतं आपण औषध द्यायला पाहिजे. जसं मोस्टली जर पाहतो म्हटलं कपाशीमध्ये तर grey mildew, powdery mildew, bacterial blight, angular leaf spot, alternaria अँथ्रॅकनोज असे सहा प्रकारच्या ज्या बुरशी आहे ना ह्या जास्त प्रमाणात येत राहते. सगळ्या बुरशीवर एकच औषध चालते असं नाही आहे. थोडंसं काय झालं, दिवसेंदिवस आता बऱ्याच बुरशीनाशकात प्रतिकारशक्ती आता निर्माण झालेली आहे, म्हणून थोडंसं उच्च प्रतीचं बुरशीनाशक, आता इथं हे जे क्वालिटी दिसत आहे तुम्हाला, इथं उच्च प्रतीचं बुरशीनाशक मारलेलं आहे आणि त्याच्याचमुळं सुंदर असं पीक दिसत आहे. इथे याच्या अगोदर फवारणी मारून किती दिवस झाले असेल?
आता एक महिना होते जवळपास.
बघा मंडळी, एक महिना झाला जेव्हा त्यांनी फवारणी केली, त्या औषधाचा रिझल्ट आजही सुरू आहे आणि आजही असं वाटतं की याच्या फवारणीची काहीच गरज नाही आहे. बघा, हे आहे चांगल्या क्वालिटी औषधाचं गमक आणि त्याचे आलेले हे रिझल्ट. नाही तर बऱ्याचदा असं वाटतं की आपल्याला बा की महाग फवारा होतो, मामाला कधी कधी वाटत असेल का बा च्या तीन चार हजाराचा फवारा व्हायचा तर पाच हजारावर जातो, परंतु कसं आहे इतक्या दिवसात दोन फवारे बऱ्याच शेतकऱ्यांचे होते दादा, आहे की नाही? तर त्याच्यामुळं पण मात्र आणि नुकसान होऊन जाते. तर हे असं जर व्यवस्थित आपण पिकाचं संगोपन केलं, म्हणजे नेमकं कोणत्या बुरशीवर कोणतं बुरशीनाशक, कोणत्या रक्षण करणाऱ्या किडीवर आपण कोणतं कीटकनाशक घ्यायला पाहिजे, हे सगळं जर व्यवस्थित आपण वापरलं, वेळेवर केलं तर नक्कीच त्याचे रिझल्ट चांगले मिळते. मयूर दादा, काय सांगशील या कपाशीच्या प्लॉटबद्दल?
अं, आताच आपण बघितलेलं आहे, एक महिना झाला सांगत आहे काका फवारणीला, तरी पण सुद्धा पान क्लिअर आहे, मागच्या बाजूनी सुद्धा क्लिअर आहे आणि क्वालिटी खूपच आहे समजा कापसाची.
हो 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 क्लिअर आहे. हो हो हो
आणि माल चालू आहे, असं नाही की फवारणी एक महिना झाला आणि पात्यांची संख्या नाही, पाती पण भरपूर आहे, शेंडा चालूच आहे आणि झालेले बोंड आहे, म्हणजे आठ नऊ क्विंटल दहापर्यंतचा ॲव्हरेज इथे झालेला आहे जवळपास.
हो शेंडा चालूच आहे. हो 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 झालेला आहे, झालेला.
आणि एक एखादी फवारणी जर होऊन जाईल समजा तर इथून एक एक दीड महिना पुढे लक्ष द्यायचं आहे, बस झालं, मग कामच झालं.
हो हो अजून एक हो हो तर ते एक फवारणी त्यांनी आता आणलीच आहे, ते फवारणी आता एक दोन तीन दिवसात होऊन जातील, म्हणजे पुन्हा महिनाभर काही टेन्शन नाही.
एक फवारणी, हो, टेन्शन नाही.
तर असं मंडळी, व्यवस्थित संगोपन जर आपण पिकाचं केलं तर थोडंफार तरी आपण चांगल्यापैकी बऱ्यापैकी उत्पादन घेऊ शकतो. आता या ठिकाणाहून मला एकच सल्ला द्यायचा आहे मामा तुम्हाला, की ही जी तुमची जमीन आहे हे खूप भारीची जमीन आहे, म्हणजे मध्यम आणि भारी निसरा होणारी समजा.
हां हां
तर या जमिनीमध्ये आता इथून पुढे कपाशी लावताना किंवा हा जो दादा तुमचा भाग आहे तर या भागामध्ये मला असं वाटतंय की हे जे आता तीन बाय एक अंतर आहे की नाही, तीन एक किंवा हात असं अंतर आहे, तर पुढच्या वर्षी जेव्हा कापूस लावाल तर त्यावेळेस अडीच फुटाचे सारे फाडून घ्यायचे, दोन लावायचे, एक सोडून द्यायचं.
हां एक सोडून हां हां
जसं आता मयूरच्या शेतामध्ये सवंगीला आहे तर त्याच्यामध्ये झाडाची संख्या खूप बसते, झाड चांगलं असं डेव्हलप होते आणि हवा सूर्यप्रकाश खूप मिळते आणि बोंड हे जास्त लागते आणि त्याच्यामध्ये काही झाडं खूप काही कमी बसत नाही. पण ते पाच फुटाचं अंतर, कारण यावर्षी कसं झालं आहे तुमचं नियोजन हे बरोबर व्यवस्थित परफेक्ट पद्धतशीर होतं, तुम्ही वाढ थांबवण्याचे औषधं घेतले म्हणून हे आवाक्यात झाड राहिलं, नाहीतर ना बऱ्याच ठिकाणी काय झालं की ह्या तीन बाय अंतरामध्ये असं मांडूच झाला, म्हणजे खाली गळत गेला, मला वाढत गेले.
हां वाढत गेले.
हां, तर तिथं आता स्कोप नाही आहे आणि निसर्ग आपल्या हातचा नाही.
नाही.
तर मंडळी, हे होतं ज्ञानेश्वररावजी ठाकरे, आमचे मामा आहे ते, तर त्यांच्या शेतामधून हे पीक पाहणी आणि आजच्या दिवसाचा हा आता शेवटचा प्लॉट आहे. भेटू पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.